जिस प्रकार से धीरे धीरे बदलाव ले रही है,
हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना?
चुनाव विश्लेषक
बरेच असतील. मी पण बरी आहे.
रहा था उनको पता और उनकी भाषाओं में उनके अंतर दिखने लगे।
तर चला आता तुम्हाला दाखवते आम्ही. आज बनवायचं आहे आपल्याला मस्तपैकी झणझणीत छान छान स्वयंपाक, कारण पोरगी आलेली आहे. जवळ पोरगी राहणार आहे तवर चांगलंच करून घालायचं, कारण पोरगी आपली माहेरात आली आणि सासरमधलं आणि माहेरामध्ये फरक असतो, आहे का नाही? कुठं कुठं आहे ना ही प्रथा राहिली नाही बरं का, की सासरला म्हणजे सासरीसुद्धा चांगलं राहतात, म्हणजे माहेरची आठवण येऊन देत नाहीत असं खाण्यापिण्याच्या बाबतीत, सगळ्याच्या बाबतीत. पण असं आहे ना, प्रत्येक गोष्टीकडं प प्रत्येक राज्यामध्ये नाही आहे. मतलब मत म्हणजे आता जिकडं मी राहते हरियाणामध्ये, तिकडं हे कल्चर नाही आहे. म्हणजे सासर सासर म्हणजे सासरच आहे ते. तिथं कवा मिळू नाही मिळू, आहे का नाही? तर कुठं कुठं कल्चर चांगलं बदललेलं आहे, म्हणजे चांगलं कुठलं कुठं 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 आहे ना असं सगळं छान बदललेलं आहे. कुठं कुठं नाही बदललेलं आहे. कुठं कुठं जुनी पुराणी प्रथा आहे. म्हणजे जुनी पोरगी रडती बरं का, का रडती बघून येते आम्ही. तर आहे ना, काय सांगत होती बरं मी? हां, पोरीच्या सासरचं सांगत होती. कुठं कुठं मस्त कल्चर छान झालेलं आहे की सुनाचं, मुलांचं, मुलींचं म्हणजे एकसारखं सगळं झालेलं आहे. पण कुठं कुठं आहे ना ही प्रथा अजून बदललेली नाही आहे. म्हणजे ही प्रथा जुनी आहे ना, कुठं कुठं अशीच आहे. तर त्याच्यामुळे आहे ना आता माझंच बघा, रवीना एकतर लय लय दिवस येत नाही, वर्ष वर्ष येत नाही. आली की मग आपलं बघितलंच असेल तुम्ही रवीना, तर बघितलीच असेल, साधी आणि सिंपल असंच असतं. लय चंट लय मंट म्हणजे ना असं लय फॅशन वेगळं आणि नाहीतर लय असं हे करायचं कसं चंचलपणा तसलं काय नाही, साधा आणि सिंपल आहे. तर आता इथं आल्यावर आईचं कसं असतं ना, आईला काय वाटतं, हे बाबा पोरगी सासरवरनं आली, कसा पण असो सासरवासा असू नसू हे काय नाही आहे, पण जे आईची माया असते ना, पोरीला हे घालाव खायला, पोरीला ते करून घालाव, पोरीला हे चांगलं लागतं, पोरीला ते चांगलं लागतं, आज हे बनवते रवीना, आज ते बनवते रवीना, आज हे खा तिच्या मुलांना तिला. मग तिचं मन भरतं, माझं आहे ना तिचं पोट भरतं पण माझं मन भरतं बघून. तर त्याच्यामुळे आहे ना, तर आता इकडं खीर आहे ना, तुम्हाला मी इकडची खीर दाखवलेली बघा एकदा. आमच्याकडं आमुशाला जर आमुशाला खीर बनती, ती खीर तुम्हाला मी दाखवली, पण तिला ती खीर नव्हती खायची. ती म्हणली मम्मी आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये तुमच्या तिकडं जशी खीर बनवतात ना तशी मला खीर करून चारा घायला खायला घाल.
तर मग म्हणलं चला तिकडची खीर बनवू आज. मग आज बनवायची आपल्याला मस्त महाराष्ट्रीयन तांदळाच्या तांदूळ वाटून गाठून मस्त खीर बनवायची. तर ती खीर बनवायसाठी आता मी काय काय घेतलंय ते बघा. रवीना पण खुश, तिची मुलं पण खुश आणि त्यांच्यावर मग मी पण खुश आणि मला बघून तुम्ही सगळे खुश आहे का नाही? तर चला दाखवते तुम्हाला मी आता. तर चला हे बघा मस्त मी खीर बनवायसाठी पातेलं ठेवलेलं आहे. हां, आणि आता मी पातेल्यामध्ये टाकणार आहे घी. आपल्याला बनवायचा आहे घी, घीचा हलवा ना, घीचा खीर बनवायची घीची. तर त्याच्यासाठी मी घेतलेला आहे हे बघा हे तांदूळ आहेत. हे तांदूळ असे मस्त वाटून घेतलेले आहेत आणि आता पातळ केले मी, कारण का तर घट्ट असले की मग ते आहे ना गाठी होत्यात, त्याच्यामुळे हे का असं पातळ करून घ्यायचं आहे. हो का हे का हे का तांदूळ वाटून घेतले ते एक वाटी. तर आता हे तांदूळ दाखवले तुम्हाला आणि त्यासाठी घेतलेलं आहे मी हे का दोन किलो दूध, दोन लिटर दोन लिटर दूध आहे आपलं घट्ट मस्त आत्ता म्हशीचं दोन लिटर दूध. हे बघा, तर हे आहे दोन लिटर दूध आणि त्याच्यासाठी साखर आणि हे बघा हे काय म्हणतात ह्याला इलाय इल हे बघा ही इलायची इलायची वाटून घेतलेली आहे. आणि हे हे आहे काजू बदाम आणि खोबरं, काजू बदाम आणि खोबरं हे वाटून घेतलेलं आहे मी. तर आता दोन किलो खीर, दुधाची खीर बनवायची आपल्याला. तर आता मी पाण्याचा यूज यूज फक्त करणार आहे थोडंसं, फक्त हे शिजायसाठी, हे शिजायसाठी. बाकी आपल्याला बनवायची दुधातलीच खीर, पण थोडंसं जरा वेगळं वाटून. तर आता टाकते मी तूप. तर चला मी मस्त हे का तूप टाकून घेतलेलं आहे आणि तुपात टाकणार आहे मी आता इलायची, थोडीशी इलायची टाकणार आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा इलायची टाकलेली आहे. आता मी टाकते गोळा, काजू आणि बदाम. आता मी घेते हे हलवून. तुपात बनवायचे बरं का सगळे, गावरान तूप आहे माझ्याकडं आणि इकडे तुपच खात्यात, के तर सरसो का तेल खात्यात नाही तर मग तूप खात्यात अहो, त्याच्यामुळं तुपातली बनवायची मस्तपैकी खीर. रिशू पंखा बंद करिये बेटा.
तर चला, लय जास्त काय ह्याला हे करपत नाही, असं थोडंसं थोडं भाजून तळून घेतलंय. हां, आता मी टाकते कमी आचमध्ये आणि मी हे टाकून घेणार आहे. हे बघा तांदूळ अशी फोडणी द्यायची त्याला आणि हलव कमी केलेला आहे गॅस, काय गाठ बनणार नाही आहे, पण आपलं असं हे बघा हलवून घ्यायचं. हे बघा असं, हे बघा असे हलवून घ्यायचे, ह्याच्यातच शिजून द्यायचे बरं का. आपल्याला बनवायची दुधाची खीर. तर आता ह्याच्यात पाणी टाकते मी अजून, जेवढे हे पाणी आहे तेवढंच शिजवायची, बाकी मग दुधात बनवायची आपल्याला. ए रिशू, वो साखर काढ दे तेवढे चिन्नी, चिन्नी तर चाहिए ना बाई. हे बघा उस डिब्बेमध्ये चिन्नी काढ दे. तर चला आता हे व्हायला लागली, दूध टाकायचे आपल्याला नंतर. तर दाखवते तुम्हाला इकडच्या तिकडच्या कुठली पण पद्धत समजा तुम्ही आता, कारण पद्धत इकडचीच घेतलेली मी सगळी. फक्त ह्याच्यात काय केलं, तांदूळ वाटल्यात आणि इकडे तांदूळ वाटत नाही, सरळ तांदूळ मोठेच टाकतात. म्हणजे आपल्या तिकडे कसं तांदूळ वाटून घेतात खीरसाठी, इकडे डायरेक्ट तांदूळ आहे ना खीर बनवतात, वाटत नाहीत. तर चला आता हे बघा आता हो दे ह्याला, झाल्याच्या नंतर मी दाखवते. असं आहे ना कमी ह्याच्यातच हलवायचं, म्हणजे गाठ होत नाही, ना तर गाठी होतात बरं का तांदळाच्या, तांदळाच्या गाठी नाही होऊन द्यायच्या, असं हलवत राहायचं. तर चला मी घेते हलवून ना. तर चला हे बघा मी असं हलवत राहिले ना, असं हलवत राहायचं बरं का, नाही तर लय गाठी होत्याल. हे बघा असं गाठी नाही होऊन द्यायचं. हे बघा हे का असं करायचं पातळ. हे बघा आता आहे ना मस्त झालेलं आहे आपलं, गाठ काय झालेली नाही आहे काय नाही आहे. हे बघा आहे का, हां तर असं झालं आहे. आता मी टाकणार आहे ह्याच्यात दूध. आता मी ह्याच्यात दुधात बनवणार आहे, सगळं दूधच टाकायचं, पाणी नाही टाकायचं बरं का, पाणी अजिबात नाही, दुधातली बनवणार आहे. तर चला आता हे बघा हे आहे दूध. आता हे जेवढं बसेल तेवढं मी टाकून घेते. म्हणे नाही रवीना बा वा झोपली का ग बाळ? नाही झोपलं बघा, ते बाळ एक झोपत नाही, <laughs> लय त्रास देत आहे. तर चला ह्या का दूध मस्त बघा असं गच्च ह्या का भरला. सगळं दुधात बनवायचं. दोन दोन किलो दूध आणलेलं आहे म्हशीचं आणि त्यातच बनवणार आहे. हे बघा गच्च भरलं बघा.
तर असं मला वाटतं तांदूळ किती असते मला नव्हते माहिती, पण आता आपल्याला खीर बनवलेली कशी वाटते बघा. कमीत कमी हे आहे दोन अडीच लिटर <laughs> झालं सगळं. म्हणजे पावशेर तांदूळ धरा, पावशेर पाणी टाकले आणि दोन किलो दोन लिटर दूध. पावशेर तांदूळ, पावशेर पाणी आणि दोन लिटर दूध, तर एवढी आहे. आता त्या साखर पडणार आहे अजून. तर हे बघा साखर मी काढून ठेवलेली आहे. तर आता हे साखर टाकणार आहे आपण, हे बघा. तर चला आपली दूध खीर तयार झाल्यावर दाखवते. आता ह्याच्या संग मला बनवायचं आहे अजून खीर, खीर बनवणार आहे. तर आता दिवसा तर आम्ही जेवढी खायची तेवढी खाल्लेली आहे मटकीची भाजी, तुम्हाला दाखवलीच होती मी. हा का, तर आता ही मटकीची भाजी एवढी राहिलेली, तर मग ह्याचं काही वाया जाणार नाही. आता ह्यात खोबरं, शेंगदाणे, लसण, हिरवी मिरची, अद्रक, धनिया, टमाटर मस्त वाटून घेणार आणि ह्याला फोडणी देणार आणि भाजी अशी लपथपी भाजी बनवणार, एक नंबर भाजी. म्हणजे खीर आणि ही भाजी आणि थोडासा भात बनवणार, राईस साधा आणि खीर आणि पुरी, पुऱ्या बनवायच्यात आपल्याला आज. तर आज झालं हे रविनाचं असंच करायचं. मग एक दिवस पुरणपोळीचा पण स्वयंपाक. पुरणपोळ्या इकडं कोण बनवत नाहीत आणि नाही मी कवा बनवत, पण पोरगी आल्यावर मी मात्र पुरणाच्या पोळ्या पण बनवते. पुरणपोळी, शेंगदाण्याची पोळी, धपाटी अजून हे राहिलेलंच आहे. बघू आता एक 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 करायचं आता. तर चला दाखवते तुम्हाला अजून पुढं. आणि सुरुवातीपासून दाखवले बरं का, तुपात फोडणी दिलेली मी सगळे तुपात केले, म्हणजे देशी ते तूप नसतं गावरान तूप म्हशीचं, त्याच्या तुपात फोडणी देऊन आणि हे खीर बनवलेली आहे बरं का. तर तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवली सुरुवातीपासून लास्टपर्यंतचं. चला आता ह्या का मस्त अशी खीर छान झालेली, आता उकळी यायला लागलेली आहे. आता आपलं राहिलेलं आहे फक्त साखर टाकायचं बरं का. तर जास्त काय घट्ट पण नाही बनवायचे आपल्याला, आपल्याला अशी मस्त पातळ छान, जास्त पाणी पण नाही बनवायचं. हे बघा, हे बघा अशी बनवायची मस्त. तर आता त्यात टाकणार आहे मी साखर. चला एवढी ठेवली हो का, बाकी साखर टाकली बघा ह्याच्यात. आता आपली खीर तयार झालेली आहे. आता तुम्हाला दाखवते मी. चला रवीना लागलेली पीठ मळायला, हे बघा पीठ मळायला लागली रवीना. तर चला हे बघा, हे आजवाईन आहे बरं का. आजवाईन म्हणजे ओवा.
ओवा जरा आहे ना हातावर रगड म्हणजे केलाय बारीक करून आणि हो का असा पिठामध्ये टाकायचा. आपल्याला बनवायच्यात पुऱ्या. तर मीठ टाकून घेतलेलं आहे, अजवाईन टाकले. आता पीठ मळती रवीना. <laughs> कसं बसले बघितलं. चला आता ह्या का मी घेतलंय अद्रक, खोबरं, लसण, हिरवी मिरची आणि हां अद्रक, लसण, हिरवी मिरची, खोबरं आणि शेंगदाणे. शेंगदाणे, खोबरं, लसण, अद्रक, हिरवी मिरची, हां बस एवढं आहे. तर चला आता मी घेते वाटून वाटून ह्याचं आपल्याला बनवायचं आहे मटकी. चला ह्या का मस्त कढई ठेवलेली आहे, त्यात टाकले तेल सरसोचं. तेल लागले मस्त गरम व्हायला. आपण तुम्हाला दाखवलं हे मसाला छानपैकी तयार केलेला आहे. खोबरं लसणचं, धनिया घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे आणि ह्या काही मटकी आहे. आता ह्याला परत फोडणी देणार आहे मी, मस्त फोडणी देणार आहे. आणि ह्या का पीठ मळलेलं आहे.
खट्टा खराब हो रही थी.
ये ये खीर है, फिर क्या हो गया? ये खीर है, आव है ह्या का खीर बघा. तर ही खीर झालेली आहे. हां इकडं इकडं झालेला आहे हो राईस, हे साधा राईस तयार आहे. हा चला आता आपण भाजी बनवायची आणि मग राहिलं की मला पुऱ्या बनवायच्यात आता. तर आता टाकणार मी जिरं. आ तर चला आता मसाला मस्त तयार व्हायला लागलेला आहे छानपैकी, नाही का? मस्त तयार झालेला आहे बघा मसाला छान. आता आपल्याला थोडंसं भातासंग खायला सुद्धा होईल आणि पुऱ्या संग सुद्धा होईल, है ना. तर आता आपल्या राहिल्यात पुऱ्या. ह्या का छान झाल्या बघा, कसा मस्त भाजल गव्हा ह्या का. तर चला आता मी घेते टाकून. हो का आता ह्यात थोडंसं टाकायचं पाणी आणि मग बनवायचं भाजी. ह्या का कोथिंबीर ठेवलेली नंतर टाकायला. हो का हे का मस्त आता पाणी टाकते मी ह्याच्यात.
आता हे झाली मटकी, आता बनवते पुऱ्या. चला हे बघा मस्त कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आपल्या पुऱ्या लाटणारे हे बघा इथं बसलेले आहेत.
हाय.
हा ऋषीला दिलेलं आहे पुऱ्या लाटायचं कॉन्टॅक्ट.
परमानंट आचार्य.
परमनंट आचार्य आहे आपला इथं रिशू. आता ऋषी लाटणार आहे पुऱ्या. त्याला दिलेलं आहे सगळं. आता रवीना म्हणती की मम्मी तू उठ, आता आम्ही तळतो, कारण मी आता भाजी बनवली, खीर बनवलेली आहे, भात बनवलेला आहे. आता आपले राहिले फक्त पुरी. आता पुऱ्या देते मी पोरांकडे लाटायला बरं का.
श्री गणेशा.
दाखवू का एक दाखवत. चला हो का आता मोठे मोठे आचार्य आलेले आहेत पुऱ्या लाटायला. हा हाय कर दे रोहन.
हाय.
रोहन सुद्धा चाललेले, तो का त्याने पांढरा पोळपट घेतलेला आहे, ह्याने ब्लॅक पोळपट घेतलेला आहे. ह्या का रिशू, ह्या का रोहन.
हाय.
आता हे दोघं लाटणार आहेत ह्या का पुऱ्या. हम्म आज ऋषी रोहनच्या हातच्या पुऱ्या खायच्यात आणि तळणारी आहे ह्या का रवीना.
हाय.
तळ ह्या का त्या का घेऊन बसली ह्या का तळणारी रवीना. आणि तिची दोन देखा ह्या का तिची दोन ही काय म्हणू त्यांना कार्टून कार्टून रवीनाची.
कितने क्या ये पूरी थोड़ी छोटी कर ले.
रोहनच रोहनची पुरी बघा, सगळ्यांनी रोहनची पुरी बघा केवढी मोठी बनवली. <laughs> हो रोहनच्या पुऱ्या बघा की, ह्या बघा एक एक पुरी मध्ये म्हणजे दुसरी मागायचीच नाही कुणी.
मोठी है गंजी.
ह्या का केवढी मोठी पुरी बनवली ह्या का रोहनने. ह्या का कवा नाही केलं ना असं बसवलं की ह्या का असे काम असतात बघा. हे आता आजवाईन पण टाकलेलं आहे बरं का आपण. तर ह्या का रोहनच्या पुऱ्या बघा किती मोठ्या बनवल्यात. हम्म आणि ऋषीची पुरी बघा, ह्या का ही ऋषीची आणि ह्या का रोहनने बघा केवढं मोठं केलंय, बघितलं का.
या तो थोड़ी टेढ़ी होगी, ऐसे दूसरी जीतेगी.
तर चला आता तुम्हाला दाखवते मस्त पटापट पुऱ्या. तर चला आता मस्त ह्या का पुऱ्या आपल्या चालू केलेल्या आहेत बनवायला. हम्म पुऱ्या तर चालू केल्या, हो का हे तुटलं, ह्या का हे तुटलं. आता ह्याला घ्यावं लागेल मला उलातण्याने, ह्याला उलटण्याने घ्यावं लागेल. ह्या बघा कशा झाल्या मस्त पुऱ्या. आता मी उठणार आहे बरं का इथून, हा कारण तिन्ही पोरं म्हणतात मम्मी तू उठ आता, म्हणजे मग दुपारपासून तू लागलेली आहे, आता आम्ही बनवतो आणि तू आपलं मस्तपैकी पोरांना घेऊन बस. तर हे बघा आपली पुरी छानपैकी तयार हा तळलेली आहे. आता बाकीचे पोरं करते हो का बसलेली आहे सगळे. सगळं सगळं गच्च गर्भ आहे का, ते पोरगा बघा एक तिकडं पडलंय.
माझी पुरी दाखव. माझी पुरी दाखव.
हे र ह्या ऋषी हा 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 दिखा दिखा या ऋषीची पुरी बघा, हे रोहनची बघा. आता रवीना रवीना बघू काय करते. चला चला आता तुम्हाला दाखवते जेवताना थोडा. चला या मस्तपैकी जेवायला आहे बघा, पुऱ्या बनवलेल्या आहेत. हा आणि हे बघा, ही आहे आपली ती भाजी वाटण घाटण करून मस्त मटकीची भाजी बनवलेली आहे.
फाटन खाटन
हे बघा, भातासंग सुद्धा होईल साधा राईस आणि आपली खीर. हे बघा खीर दाखवू का तुम्हाला? बघा खीर. हे बघा, तर ही आहे आपली मस्त दुधाची खीर. हे बघा, घी घी लाव म्हणजे तुपाच्या फोडणीतली बरं का, तुपाची फोडणी द्यायची आणि दुधात बनवायची. हे बघा, तर ही आहे आपली खीर. कशी वाटली खीर बघा. आणि आपली दुसरी भाजी आहे मटकीची. हे बघा, मस्त मटकीची भाजी, त्या संग राईस पण आणि पुरी. तर चला आजचं जेवण हे बघा, हे आहे. हां, आणि जेवणारे पण सगळे इथंच आहेत बघा. हे बघा, हाय रवीना, हाय
हाय. हाय.
रोहन, हाय आयुष, झिंगाट, हाय
हाय हाय हाय
हाय. हे बघा सगळे बसलेले आहेत आता. चला या सगळ्यांनी जेवायला.
हाय कर दे तू एक बार हाय करिए,
आणि कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. सगळ्यांनी खुश राहा आणि सगळ्यांनी असं आपले पोरगे माहेराला आले की असं करा मस्तपैकी जेवण.
एक गलती करिए,
हा, रोज पोरे पोरांना सगळ्यांना छान वाटतं.
तू करिए, नेट खत्म हो गया.
हे बघा, तर चला आपली आजची खीर कशी वाटली ते पण सांगा. घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आता मी पोरांना जेवायला वाढते. हा, घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी जेवायला या. तर चला, हे बघा सगळ्यांची जेवणं चाललेली आहेत. हे बघा, हे बघा खीर पण दिलेली आहे, मागं ठेवली खीर त्यांनी. हे बघा, आमचे असं मागं ठेवायची असते खीर आणि असं पुढे जेवण करायचं असतं. <laughs> आणि हे बघा बाकीच्यांचं. तर चला, हे बघा मस्त सगळ्यांना वाढलेलं आहे. हे बघा जेवण असं दिलंय त्यांना पोरांना. हे बघा, हे बघा त्यात पुरी ठेवलेली आहे, ह्याच्यात भात दिलेला आहे, राईस, इथं भाजी आहे, तिथं खीर आहे.
मम्मी इसमें भाई भाई की भी पूरी है.
तेव्हा का सगळ्यांना तसंच केलेलं आहे. म्हणलं मध्येच आहेत पुऱ्यांचं, पुरी घ्या बाबा आणि खावा. हे तर हे का सगळ्यांचं जेवणं चाललेली आहेत. हे का. तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी. आणि कसं वाटलं तुम्हाला आजचं आमचं गोळ्या मेळ्याने जेवण ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी जेवायला या. हाय कर दे, बाय कर दे सारे,
बाय.
बाय
बाय कर दे झिंगाट.
बाय.
हे का, हे बघा, हे का, हे का, इकडे इकडे दाखव. हे का खाणं बघा आमचं.